नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक 10 जुलै 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांची दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. काही आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती दोडक्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 50 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. आवक वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे येते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे येते 20 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील काकडीचे दर पाहायला होतात. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे येते चांगले एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ आज पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 35 रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 65 ते 70 रुपयापासून देखील पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात.
दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 70 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 6 ते 7 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. काळ्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील काळ्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 8 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला होते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. गावरान कोथिंबीरसाठी 7 तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कोथिंबीरच्या दरावरती पाहायला मिळतो. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीसाठी चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते.
आज बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 12 ते 13 रुपयापासून देखील बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर साधारणतः आज मार्केटमध्ये 40 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची वर्दळ जे आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याची आवक पाहायला होते. लहान साईजमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक जी आहे ते स्थिर असलेली पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर जे आहे ते पाहायला मिळतात. सुकांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला थोडीशी आज वाढ झालेली पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 21 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, तरी देखील आपल्याला दरामध्ये थोडीशी 1 रुपयाची वाढ झालेली पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते 200 ते 220 रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सीताफळासाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 52 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 52 रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये घसरण पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 230 ते 235 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये आज मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आज लिंबांच्या दरामध्ये थोडीशी प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी वाढल्याचा परिणाम आपल्याला थोडासा लिंबांच्या दरावरती आज पाहायला मिळतो.